नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या गट्टेवाडी येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होत आहे. या मैदानात रती महाराष्ट्र टॉपचे नंदी आपला दिसणार आहेत. तसेच आपल्या सर्वांचा लाडका बकासुर आणि मथुर या नंदींबद्दल या व्हिडिओमध्ये तुम्हाला अपडेट बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, उद्या आपल्या सर्वांचा लाडका मथुर बकासूर हे नंदी पाळणार का? तर आत्ताच महाराष्ट्राची संस्कृती आणि परंपरा या चॅनलवरती लाईव्ह लॉट काढण्यात आले आहेत. त्याच्यामध्ये बकासूर आणि मथुरच्या नावाने मित्रांनो चिठ्ठी आहे. तर बकासूर उद्या नक्की कोणत्या गटात? तर गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 1मध्ये पब्लिकनी पहिली चिठ्ठी आहे. तर दुसरी चिठ्ठीसुद्धा गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 1वरती आहे. त्याच्यामुळे जो कोणी पैरेकरी असेल त्याच्या चिठ्ठींमध्ये किंवा मित्रांनो पब्लिकने सुद्धा बकासूर आपला पलताना देऊ शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो मथुर उद्या येणार का? तर मित्रांनो उद्या मथुर पाळणार नाही, परंतु आपला अर्जुन उद्या पलताना देऊ शकतो. राहुलभाईंच्या नावाने पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 2वरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 27मध्ये. तर या गटामध्ये आपला अर्जुन 1001 पळताना दिसू शकतो. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.